गुणवत्ता व दर्जा ठेवल्यामुळे पाटील डेअरीच्या दुधासह बाय प्रॉडक्टला ग्राहकांची पसंती, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. खरे हाऊसिंग सोसायटी, धामणी रोड, सांगली या ठिकाणी चौगुले एजन्सी या नावाने पाटील डेअरीचे दूध व दुधाचे सर्व बाय प्रॉडक्ट, यामध्ये दही, दूध, चक्का, बासुंदी, खवा, ताक, लोणी, तूप व बेकरीचे अनेक पदार्थ विक्रीसाठी माननीय संजय दादा चौगुले यांनी भिलवडी येथील प्रसिद्ध पाटील डेअरीची फ्रँचायझी घेतली आहे. याचे नुकताच उद्घाटन मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून व माजी नगरसेवक माननीय संजय कुलकर्णी यांच्या हस्ते फीत कापून चौगुले एजन्सी या फर्मचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेला भिलवडी येथील उद्योजक, पाटील डेअरीचे मालक माननीय धन्यकुमार पाटील हे उपस्थित राहून भिलवडी येथील आपल्या डेअरीचा वाढलेला विस्तार आणि नवीन अनेक बाय प्रॉडक्ट चालू केल्याची माहिती दिली. यामध्ये आम्हाला ग्राहकांना गुणवत्ता आणि क्वालिटी देण्यासाठी आम्ही व्यवसायाशी कटिबद्ध आहोत. भविष्य काळात अजून याच्यात बदल केले जातील. तसेच आईस्क्रीमही चालू केलं आहे. ग्राहकांची पसंती हेच आमचं ब्रीदवाक्य आहे, असे सांगितले. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की या भागात धामणी रोड, खरे हाऊसिंग सोसायटी, धामणी रोड व आजूबाजूच्या परिसरातील राहणाऱ्या ग्राहकांना दूध डेअरीची शॉपी चालू केल्यामुळे ग्राहकांना दूध आणण्यासाठी व बेकरी प्रॉडक्ट व दुधाचे बाय प्रॉडक्ट खरेदी करण्यासाठी स्फूर्ती चौकात जावे लागत असे. त्यामुळे त्यांचं पेट्रोल आणि वेळ वाया जात असे. त्यामुळे या ठिकाणी माननीय संजय दादा चौगुले यांनी या भागात दूध व दुधाचे बाय प्रॉडक्ट याची शॉपी सुरू करून सर्वांना सेवा देण्याचं काम करत राहतील व आपण सुरू केलेल्या या डेअरी फार्मसाठी व त्यांच्या उन्नतीसाठी आपणास शुभेच्छा देतो, असे सांगितले. यावेळेला माजी नगरसेवक माननीय संजय कुलकर्णी म्हणाले की या ठिकाणी माझ्या हस्ते फीत कापून या फार्मचे उद्घाटन केले, त्याबद्दल मी चौगुले एजन्सीचे मालक माननीय संजयदादा चौगुले यांचे आभारी आहोत. भविष्य काळासाठी त्यांना मी आमच्या भागात नव्याने सुरू केलेल्या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो, असे सांगितले. यावेळेला श्रीकांत चौगुले, संदीप पाटील, कुम सुनील पाचोरे, अश्विन कुमार पाटील, राजकुमार चौगुले, श्रीकांत चौगुले, संदीप चौगुले व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत चौगुले एजन्सी या फार्मचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी अनेक ग्राहक उपस्थित राहून सर्वांनी अल्पोपहाराचा आनंद घेतला. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.